बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला. नमस्कार, नमस्कार भाऊ. तुम्ही म्हणले लाईव्ह कधी घेणार, बंद केली म्हणे. लाईक करा भाऊ. काय चाललं काय नाही? पटेल दादा, ओ पटेल, काय चाललं काय नाही बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द. भाऊ, फोन करायला काय आहे, थोडं कामात असल्यामुळे फोन नाही करता येत आणि लाईव्ह थोडा हे बी होतं आहे. लाईव्हवर कसं बोलणं होतं है की नाही? बोला, काय चाललं काय नाही? चाललो आता घराकडे.
फोन करीन मी तुम्हाला, जरूर करीन आज. संध्याकाळ तुम्हाला जरूर फोन करीन. लग्नाचं होणार आहे. हे 4-8 दिवसात, 8 दिवसात, 8-15 दिवसात मेळ लागणार आहे. आता काय काय नाही, त्याच्यामुळे मी कोणाला फोन लावणार नाही, काय नाही, काहीच नाही. पण तुमच्या तिघायला लाईनवर घेणार आहे मी, जरूर घेणार आहे मी. तसं काही अडचण येऊ देऊ नका, काय नका. बोला. चहा पाणी झाली भाऊ तुमची? गंमत गिम्मत काहीच नाही हो भाऊ. जी खरी परिस्थिती ती सांगणं चालली. दाजीला आणि सगळ्याला फोनवर बोलायला घेतो बस.